सातारा जिल्ह्याच्या राजकारणात दातृत्व आणि कर्तृत्व यांचा दुहेरी संगम म्हणून ओळखले जाणारे सातारा जिल्हा बँकेचे संचालक शेखरभाऊ गोरे यांचे समर्थक दहिवडी नगरपंचायतीचे माजी नगरसेवक महेंद्र जाधव यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून मोफत पिण्याच्या पाण्याचा टँकर, रुग्णांच्या सेवेसाठी मोफत रुग्णवाहिका आणि गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत यांसह माण खटावमधील अनेक विकास कामे शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानकडून स्वखर्चातून केली आहेत. दहिवडी नगरपंचायतीचे माजी नगरसेवक व विद्यमान नगरसेविका सुप्रिया जाधव यांचे पती महेंद्र तानाजी जाधव यांचा एकोणपन्नासावा वाढदिवस आयोजित करण्यात आला होता. यावेळी दहिवडी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा नीलम जाधव, नगरसेविका सुरेखा पखाले, नगरसेवक शैलेंद्र खरात, अतुल जाधव, सिद्धनाथ पतसंस्थेचे संचालक राजेंद्र जाधव, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब सावंत, नगरसेवक उज्ज्वला पवार, शिवसेना eknath shinde गटाचे तालुका प्रमुख समीर जाधव, शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानचे सदस्य उपस्थित होते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.